Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचा तुमचा दिवस श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना आपण करूया. आज एक वेळेस तरी श्री स्वामी समर्थ बोलायला विसरू नका. आज आहे सहा फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आजचे सिंह राशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नक्की बघा आजचे दैनिक राशी भविष्य सिंह राशीचे. आज ग्रहांची स्थिती समाधानकारक आहे. तुम्हाला तुमचा वेळ आणि शक्ती योग्य दिशेने वापरण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक काम शांततेने पूर्ण होईल. मुलांमुळे मनात आनंद राहू शकतो. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल किंवा एखाद्या नवीन कामाशी स्वतःला जोडू इच्छित असाल तर प्रथम त्याची पूर्णपणे चौकशी करा. शेजारी किंवा मित्रांसोबत अनावश्यक वाद घालू नका. यातून नात्यात कटुता आणण्याशिवाय काहीही साध्य होणार नाही. व्यवसायात समस्यांमुळे चिंता राहील. तुमच्या कामाच्या योजनेत काही बदल करणे आवश्यक आहे जे चांगले परिणाम देऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी जागा बदलण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनसाथी आणि कुटुंबाचा पाठिंबा कठीण काळात तुमची शक्ती वाढवेल. विवाहबाह्य संबंधांपासून दूर राहा. अनियमित दिनचर्येमुळे पोट बिघडू शकते. बेफिकीर राहू नका. निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते. तुमच्या कुटुंबाचे आणि मित्रांचे तुम्ही त्यांच्या मदतीबद्दल आभारी असू शकतात. त्यांच्या मदतीबद्दल त्यांचे आभार मानायला विसरू नका. तुम्ही त्यांच्याबद्दल जितके जास्त प्रेम दाखवाल तितके तुम्ही आज आनंदी होऊ शकतात. आजचा दिवस असा आहे जेव्हा तुम्ही तुमच्या प्रियजनांना काहीतरी द्यायला हवे. आजचा दिवस आनंद आणि उत्साहाने भरलेला असेल. तुम्हाला एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची आज संधी मिळू शकते. नवीन लोकांना भेटण्यासाठी आणि नेटवर्किंगसाठी हा काळ अनुकूल आहे. कामाच्या ठिकाणी टीमवर्क करून तुम्ही मोठे यश मिळवू शकतात. तुमच्या सहकाऱ्यांशी तुमचे चांगले संबंध निर्माण होतील. इव्हेंट मॅनेजमेंट, मार्केटिंग आणि सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा दिवस फायदेशीर ठरणार आहे. नवीन योजनेसाठी विचारमंथन करा ज्यामुळे प्रगतीचे नवे मार्ग उघडतील. आज नातेसंबंधांमध्ये हास्य आणि आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या जोडीदारासोबत एक रोमॅन्टिक संध्याकाळ घालवण्याची संधी तुम्हाला आज मिळू शकते. जर तुम्ही अविवाहित असाल तर एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची चिन्हे आहेत. मित्रांद्वारे नवीन प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात. जुने मतभेद सोडवण्याची संधी तुम्हाला मिळेल. मानसिकदृष्ट्या तुम्ही उत्साहित असाल. तणावापासून दूर राहण्यासाठी सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. जास्त साखर खाणे टाळा आणि हायड्रेटेड राहा. सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी हलका व्यायामसुद्धा करा. तर मित्रांनो, हे होते सिंह राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.